रामकृष्ण हरी. संतांच्या या दारी काय असतं, संत म्हणजे कोण, संतांची व्याख्या काय आहे हे आज आपण जाणून घेऊया. आज आपण एका संताविषयी बोलूया, संत तुकाराम महाराजांच्याबद्दल. संत तुकाराम महाराज यांनी जे पहिले सावकारकीमध्ये असताना त्यांनी अत्यंत वडिलांच्या सांगण्यावरून अत्यंत समंजसपणाने ज्यांना ज्यांना कर्ज दिली होती ती कर्ज परत घेतली होती. आणि संत तुकाराम महाराजांसारखा संत त्या महाराष्ट्रात नाही तर जगामध्ये झाला नाही. याचं कारण एवढंच की सावकारकी त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांनी कधीही त्या सावकारकीची एक मस्ती कधीच त्यांच्यामध्ये आणून दिली नाही. प्रत्येकाला एका एका करू साह्य अवघे धरू सुपंथ असं करत संत तुकाराम महाराजांनी त्यांचं आयुष्य एकाप्रमाणे एक सुखकर जगण्याचा प्रयत्न केला. पण जेवढं चांगलं वागाल तेवढं अठरा विश्व दारिद्र्य आपल्यालाच येतं, हे संत तुकाराम महाराजांच्या जीवनशैलीमध्ये आपल्याला दिसतं. म्हणून संत तुकाराम महाराजांची व्याख्या करत असताना आपल्याला हेच समजेल की संत असे असावेत, परोपकारी झाला संत, परोपकारी झाला संत त्याला नाही दुमंत, त्याला नाही दुमंत. रामकृष्ण.